शुभ सकाळ सर्वांना. आता झाली आहे माझी सकाळची सुरुवात आणि मला करायची आहे मसाल्यातल्या भेंड्या आणि मी उभ्या भेंड्या चिरून घेतल्या आहे. तर दादूला डब्याला भेंडी खायची होती, तो गोल भेंड्या नेत नाही, मग त्याला मी थोडासा शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकला. इथं माझं पीठ मळून पण झालं, एकीकडे चहा पण ठेवलेला आहे. आणि बघा भक्ती सकाळी सकाळी उठली आणि खेळू राहिली इकडे बाई. आणि काय खेळते दाखव तू. मी पोळ्या करते ना तर पीठ घेतलं लगेच खेळायला आणि बघा कशी खेळू राहिली ती. रे मो नाचरे मोरा गाणं म्हणती ती, नाचरे मोरा आंब्याच्या. हा ना बाई, तुमच्या शाळेत म्हणताय का असं? कसं नाचतं असं नाचतं? इवे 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 ओम कसं. पोरांचं चालू आहे आता चहा प्यायचं काम आणि आता मी एकीकडे लगेच पोळ्या करून घेते, म्हणजे दादूचा डबा. आणि अवधूत झाला आहे रेडी शाळेत जायला आणि तो त्यांनी त्याचा टिफिन स्वतःच भरत असतो, तो कधी कधीच मी भरते. नंतर मी केली आहे वांग्याची भाजी. भक्ती पण निघाली आहे आता अंगणवाडीत, कारण दादू शाळेत गेला मग ती पण म्हटली मला पण जायचं. तिला अजून एवढं तीन वर्षाची झाली नाही ती, पण तिला शाळेची आवड आहे ना. मग मस्त देवाचं दर्शन घेतलं आणि निघाली शाळेत. स्वयंपाक झाला आहे, पण म्हटलं चला थोडासा गाजराचा हलवा कर. चला हलव्यासाठी मस्त गावठी तूप टाकले कढईत आणि लगेचच किसलेला गाजराचा हलवा त्याच्यात टाकून द्यायचा. तर आता मस्तपैकी त्याला चांगलं परतून परतून घेऊ, तोपर्यंत माझं दुसरं काम होतं आहे परत. तर सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला आणि नंतर मी लगेच कपडे धुवून घेतले आणि जेवणं करायचे होते अजून. तर भक्ती शाळेत गेली होती अंगणवाडीत, तोपर्यंत माझं पटपट आवरलं, कारण सासूबाई घरी नाही आहे. त्या बरे दोन चार दिवस झाले तशा सातपूरला आहे. माझ्या सासूबाईची आई वारली, आजा सासू, त्यामुळं माझी सासूबाई तिकडंच आहे, त्या काही घरी आल्या नाही. मग पोरगी बी सांभाळायची आणि घरातलं पण आवरायचं, खूप टाईम होऊन जातो, उशीर होऊन जातो. पण चला आज त्या माझे सासरे थोडी हेल्प करतात.
झाले माझे कपडे ते धुवून आणि सकाळच्या स्वयंपाकाचे भांडे पण घासले, सगळं घरातलं पण आवरलं आहे. आता जेवण करायचे आणि चला या सगळ्यांनी जेवण करायला. गाजराचा हलवा आणि हे वांग्याची भाजी, परत भेंडी भरलेली. चला सर्वांनी जेवण करायला. तर आम्ही लसूण निंदू राहिलो आणि लसणामध्ये लय दाट गवत झालंय, पण भा मध्ये पॉलीहाऊसमधला पहिले जिप्सो छाटला आणि काही आम्ही त्याच्यातलं गवत काढलं, निंदून घेतला, सगळे कडमेळ चांगले स्वच्छ केले. आणि आता मी आले बायांना चहा करायला. बाया बसल्या लसणात निंदायला आणि चला मी तुम्हाला दाखवते बाया कुठे निंदू राहिले ते. आणि खूप दाट गवत झाले, गवत पण दाखवते. आणि दाट गवत का बरं झालं माहिती आहे का? कारण सारखे फुलांचे कामं चालू होते वावरामध्ये, त्याच्यामुळे लसणाकडे वेळ द्यायला वेळ नाही भेटला. मग आता म्हटलं चला पहिले लसूण निंदून घेऊ आणि मग बाकीचं पाहू. आता चालले मी बायांना चहा घेऊन, चहा करून आणलाय मस्त.
तर मी आले इकडे लसूण निंदायला. बघू शकता खूपच दाट गवत झालं होतं.
तर खूप दाट गवत झालं होतं लसणामध्ये आणि म्हटलं चला त्या तीन बाय आणि मी एक, आम्ही चौघींनी मग सगळा लसूण निंदून घेतला. कारण सासूबाई नाही आहे ना, मग चौ बाजूने पटापट हे झाल्यानंतर लगेच भेंड्यांचं होतं जिथं जिथं लावलेल्या तिथं वावर रिकामं करून ते पण निंदून घेतलं. पॉली हाऊस दुसरं पॉली हाऊसमध्ये निंदून घेतलं. बाया होत्या तर मग पटपटा काम करून घेतलं. लागलं ऊन, थोडा त्रास झाला, पण मग बायांच्या निमित्ताने काम पटकन होऊन जातं. आता आम्ही आलोय जिप्सो निंदायला. लसूण झाला निंदून, तिकडचा जिप्सो झाला, आता हा नवीन छाटलेला जिप्सो हा निंदायचा आहे. बघा किती छान असा फुटलाय तो. पण मग जागजागी जिथं गवत आहे ना ते काढून घ्यायचं, म्हणजे सगळे वावरं निर्मळ होऊन जाते.